नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये पुणे जिल्ह्यातील मावळ विधानसभेमध्ये आमदार सुनील शेळके यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवारी दिली होती. या निवडणुकीमध्ये 1 लाखाच्या फरकाने सुनील शेळके विजयी झाले. या निवडणुकीमध्ये पक्षाचा आदेश डावलून बाबूराव वायकर, सुभाष जाधव, सचिन घोटकुले, अंकुश आंबेकर, शिवाजी आसवले, संतोष भेगडे, संतोष मुरे, नामदेव शेलार या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी सुनील शेळके यांच्या विरोधात उघडपणाने प्रचार केला. पक्षाची शिस्त मोडली, पक्षाचा आदेश डावलला. त्यामुळे पक्षाविरोधी कृती केल्यामुळे जाब विचारला असता या सर्वांनी पक्षश्रेष्ठींकडे राजीनामे सादर केले. त्यांनी दिलेले राजीनामे स्वीकारून पक्षाने वरील नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांवर 6 वर्षासाठी पक्षातून निलंबित करण्याचा निर्णय घेतला आहे. यापुढे या व्यक्तींचा पक्षाशी कोणताही संबंध राहणार नाही, याची नोंद मावळ तालुक्यातील जनतेने घ्यावी, असे पत्र पुणे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांनी प्रसारमाध्यमांना दिले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.